अ, मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण अ, पुजारवाडीच्या मैदानामध्ये, आजच्या मैदानात सगळ्यात जबरदस्त गाडी पळाली. अ, बघा, अ, वडकीचं मैदान गाजावलंच. बऱ्याच दिवसातून बैल फॉर्म मध्ये आला आणि वडकीचं मैदान गाजावलं आणि आज इथं पुजारवाडीचं मैदान, परंतु जबरदस्त अशी गाडी पळाली. सेमीमध्ये बघितलं तुम्ही, दिग्गज गाड्या होत्या, जी पुसेगावची हिंद केसरीची एक नंबरची गाडी, त्याचबरोबर बकासूरची गाडी, आमच्याही शिंगऱ्याची गाडी त्यांच्या चार नंबरला उतरली, पण जबरदस्त गाडी पळाली. काय आजचा आनंद बरं, फायनलला नाही राहिला तरी काय आनंद आहे?
नाही, फायनलला राहिला, पण काय शेवटी कसं आहे, दोन पायाचा माळा खेळ आहे.
म्हणजे हा हा हा
वासरू थोडं बैलावर जरा गाडी टाकायला पाहिजे होती, ते आम्ही टाकली नाही.
टाकली नाही.
जरा थोडं सरलं आता उलटा खांदा झाला ना, वासराचा उलटा खांदा झाला.
बरं.
आपल्याला काय दोन खांदे आपण कोणीकडे पळतोय हा, पण वासराचा जरा उलटा खांदा झाला, त्यामुळे गोळ झाला.
आणि कडनं लागली आणखी. आज बकासूरची म्हणत नाही मी मारली, तो बैल एकदम महाराष्ट्रात टॉपलाच पळतो.
नाही, तो देवच आहे, त्याला आपण निंदाची काय गरज नाही, त्याचा विषय काय नाही.
हा. पण आज आनंद बी झाला असेल ना की बाबा एवढ्या मोठ्या गाडीला आपल्या गाडीनं हे केलं.
होय होय, झालं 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 नाही काय अडचण. अरे
बकासूर बरोबर कधी पळण्याची इच्छा आहे का नाही?
नाही, बकासूर बरोबर पळायचं काय, जावं योग येईल तेव्हा पळायचं.
नक्कीच मित्रांनो, एक चांगले बैलगाडी मालक आहेत आणि सर्वसामान्य घरातून आलेले आहेत. बकासूरने एकदा अं, या रायफल बरोबर शिरसवडीच्या पायरा करावा आणि जबरदस्त त्यांची गाडी पळावी अशी मला एक इच्छा वाटती.
धन्यवाद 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 धन्यवाद.
अभिनंदन तुमचं. जय जवान जय किसान. आजच्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी अं, आपण बघू शकता, आमच्या गावा शेजारचाच बैल परंतु विकला आणि अं, एक्का जो पेडगावच्या हिंद केसरी मैदानामध्ये अं, एक हजार गाड्यामध्ये एक नंबरचा मानकरी झाला होता असा एक्का. आणि तसं म्हणा गेलं तर दोन्ही बैल आज एका मालकाची या अं, पुजारवाडीच्या मैदानात फायनलला राहिलेत. एक्का आणि त्याच्याबरोबर कडेपूरचा वजीर पळाला, जबरदस्त अशी गाडी पळाली. आपण थोड्याशा मालकांच्या प्रतिक्रिया घेणार आहेत, मालक सुद्धा येत आहेत, मालकांच्या प्रतिक्रिया घेणार आहेत. आपण बघू शकताय, आदतमध्ये जबरदस्त असं नाव गाजावलं होतं आणि अं, पेडगावच्या हिंद केसरी एक हजार माझ्या मते बकासूर आणि दोघांना अं, एक नंबरचा मानकरी पेडगावच्या मैदानामध्ये झाली होती. अं, असा एक्का आज आपल्याला बऱ्याच दिवसातून अं, पळलेला दिसला आणि फायनलला राहिलेला दिसला. त्याचबरोबर हा कुठला, ह्याचं नाव एका गावची दोन्ही बैल.
बजरंग एका धावणीची दोन्ही बैल.
हा पाठीमागून तुम्ही बघू शकता बजरंग, ही सुद्धा गाडी जबरदस्त अशी पळाली, सेमीला सुद्धा जबरदस्त पळाली बजरंग. आणि त्यावर कोण होतं?
शिरवडेकरांचा लारा.
शिरवडेकरांचा लारा होता. कडन आता लागली ना?
आता कडन लागली गाडी थोडी अंगावर आली रायफलची, त्यामुळे नाही तर आमच्या घरच्याच गाडीत एक दोन मध्ये झालं असतं, आमच्या दोन गाड्यांचं एक दोन.
हा हा. मित्रांनो, जबरदस्त अशी गाडी पळाली आणि आजच्या मैदानामध्ये ही सुद्धा गाडी फायनलला राहिली. एकाच मालकाची दोन बैल गुलालात राहिली, ही म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. आपण बघू शकता ही दोन्ही बैल मालकाच्या दावणीला आज अं, सहा नंबर आणि एक नंबरची मानकरी एकाच दावणीला आज अं, अं, ढाली आलेले आहेत.
ठीक आहे.
ढाल हा आणि गुलाल हा मालकासाठी फार मोठा महत्वाचा असतोय. आपल्या बरोबर अमित शेट आहेत. दादा नमस्ते. आज बरेच दिवसातून म्हणजे आपल्या बै- आपल्या दावणीचा म्हटलं तरी गुण चालेल.
नमस्ते. अण्णा.
अं, काय सांगताल का आनंद?
आता तुम्हाला आनंद तर दिसतोय सगळ्यांच्या चेहऱ्यावर ना.
सोन्या इकडे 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 नाही, मागून ये इकडे.
हा
सुंदर अशा दोन्ही गाड्या पळाल्या, थोडस फाटाफाटी झाली, त्याच्यामुळे ही गाडी तासाला लागली.
अरे या नाही.
हा
ही गाडी तिन्ही फेऱ्यात चांगली पळाली, गटाला चांगली पळाली, सेमीला चांगली पळाली आणि फायनलला अतिशय उत्तम पळाली.
एकदम फायनल उजेडासहित झाला आणि दोन्ही गाड्या फायनलला राहिल्या सगळ्या.
उजेडा सहित झाला. दोन्ही गाड्या फायनल राहिल्या, त्याच्यामुळे आनंद तुम्हाला चांगला दिसतोय सगळ्यांच्या चेहऱ्यावर.
नक्कीच. अं, एका काय बरेच दिवस काढला नव्हता किंवा काय?
काढला होता, पुसेगावला राहिला होता, सात नंबर केला होता.
पुसेगावला
हा
पुसेगावला बी सा-
पण
मोठ्या मैदानात राहिला होता.
पुसेगावला पण सात नंबर.
पुसेगावला पण सात नंबरला केला.
नक्कीच जबरदस्त अशी गाडी पळाली. तुम्हाला शुभेच्छा पुढील मैदानासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
ड्रायव्हर, गाडी कुणी आणली आता आज आपण?
अं, गट चेतन ड्रायव्हरने आणला आणि सेमी आणि फायनल परसूने आणला.
परसूने आणला.
परसून आणली.
आणि ही गाडी गट, सेमी आणि तिन्ही
ही ते तिन्ही
हा,
अं, चेतन ड्रायव्हरने आणले.
तिन्ही
चेतन ड्रायव्हर कारुंडी.
हो, कारुंड्याचा.
कारुंडे कारुंडे.
मित्रांनो बघा, चेतन ड्रायव्हरनं गाडी आणली आणि जबरदस्त आज एकाच मालकाच्या दावणीला दोन्ही डाले त्या. सर्वात महत्वाचा अं, मान सन्मान असतो आणि आज फार मोठं त्या पद्धतीने सांगायला गेलं तर फार मोठी बैल आली होती, पण त्या बैलात आज तुम्ही एक नंबर केला.
हो, आनंद वाटतो आम्हाला.
आनंद वाटतोय
हो, खूप आनंद वाटतो आणि
नक्कीच. आज जुने जाणती लोक पण या ठिकाणी आहेत आपली. काय दादा, आजचा आनंद आहे?
अण्णा.
भरपूर आनंद आहे दोन्ही गाडी राहिल्यामुळं.
हा, तसं म- म्हणाय गेलं तर हिंद केसरी दर्जाचं आजचं मैदान.
हिंद केसरी सगळे बैल होते ना टॉप टॉपचे, त्यात एक नंबर केला, त्यामुळे आनंद आहे.
हा, आणि त्याच्यामध्ये आज एक नंबरचं पण.